तर आपण चाललो आहोत ते डीमार्टला चाललो आहोत, पण डीमार्टला जी आपल्याला शॉपिंग करायची आहे ते एक आमची एक मोठी ट्रिप येते, ती तुम्हाला कळेलच थोड्या दिवसामध्ये कुठली ट्रिप येते, कुठे आम्ही जाणार आहोत, कोण कोण आहोत, ते सगळं तुम्हाला कळेल. हे असे येतात मध्ये मध्ये कुठून कुठून. तर मला ट्रिपबद्दल बोलवतो. ही आमची दरवर्षी ठरलेली ट्रिप असते, पावसाळी ट्रिप. यात तुम्हाला मजा येईल या पूर्ण सिरीजमध्ये बघायला की काय काय होणार आहे या सिरीजमध्ये तुम्हाला. आता आपण त्याचसाठी आपण चाललो आहोत शॉपिंग करायला डीमार्टमध्ये, सामान घ्यायचं आपल्याला. अथर्व धोत्रे माझा भाऊ हा पण आहे, ही त्याची बाईक एक्सपल्स आणि ही माझी नवीन गाडी जी तुम्ही माझ्या रीलमध्ये बघितला असाल, हे जी मी घेतली KTM 250 adventure. आपल्या आयुष्यामध्ये ॲडव्हेंचर कमी नाही आहेत, त्यात अजून एक आपण ॲडव्हेंचर ॲड केलं आहे. डीमार्टला पोहोचलो आहे आपण आणि हे बघा सगळे हे मेंबर इथे शॉपिंग करतात. तो बघा हावरा एक तिकडे, हावरा तिकडे, हा इथे सगळी तयारी सुरू झालेली आहे मोठ्या ट्रिपची.
ह्याच्यामध्ये ना जे गोची आहे रे, 500 ml आहे.
हे आमचे शेफ, त्यांच्या हिशोबाने सगळी शॉपिंग होणार आहे.
तिकडून घे पुढे चांगला.
जे शेफ बोलतील तेच घेणार आम्ही.
हे इकडे तुझं झालं, मी लावून ठेवली पार्किंगला. हळद बिळद नको ना.
हा बिनकामाचा असा आलेला आहे, त्याला तर तुम्ही ओळखतच असाल, प्रत्येक ब्लॉग मध्ये असतो. लीनावली पण आपल्यासोबत आलेला आहे मदत करायला.
पावडर आहे बघ, पावडर आहे.
अजून 3-4 घे रे, 2-3 घे.
एवढ्या विजयाला काय
मॅगी दुकान टाक्या, दुकान मॅगीचं आपण तिकडे
7 दिवस काय मॅगी खायची का रे? दोन
दुकान टाक्या बोलतो.
दोन दोन पाच पाच वहिनी पाच वहिनी एवढा
अरे एक नको, हे जितूदा एक कमी पडेल.
एक मध्ये आपली पोरच 7 आहेत, 5
एक मध्ये
7 6 आहे त्याच्यामध्ये.
8 आहेत, 8.
मग 8 बस झाले. एक दिवस मॅगी खाऊ. तुम्ही लेट येणार ना म्हणून. हा.
अरे पण तुम्ही लोक फिरणार कधी आणि मॅगी
मॅगी कधी?
हा.
नको नको.
वाटलंच तर एक राहू दे, वाटलंच तर आपण तिकडे घेऊ मॅगी. मिळते ना मॅगी.
गुलाबजामुन बनवायचे.
मॅगीचे मॅगी गुलाबजाम.
हे फूड कलर काय पाहिजे का?
हे घे, घे, जाऊ दे, चल.
<laughs>
त्यांच्याकडे 40% टाका.
40 आहे 50 दादा, आता हा 50 टका.
हे पण पाहिजे तुला?
ए पास्ता बिस्ता कुछ चाहिए क्या?
हे पण पाहिजे? हे पण पाहिजे.
वहिनीच्या आग्रहापोटी एक मॅगी वाढवलेली आहे आम्ही. वहिनीच्या आग्रहापोटी एक मॅगी वाढवलेली आपण तिथे.
नाही, ह्याचे 40% स्टेक आम्ही मायनस करणार आहे.
<laughs> पूर्ण ट्रिप मध्ये हा लादी पुसणार आहे, तर अथर्वांनी हे सिलेक्ट केलेलं आहे की त्याला हे बरं पडेल लादी पुसायला, सगळं करायला.
हे दादा,
Yes man, done done.
हा बघ,
भाई मी काय म्हणतो, ऑनलाईन आपल्याला स्वस्त नाही पडणार.
हाऊस किपिंग वाल्याने हे सिलेक्ट केलेलं आहे. <laughs>
सेमच आहे.
पण ऑनलाईन मध्ये ना तुटून बिटून पण येतो.
भाई घेऊन कसं जाणार ते फक्त
बॉक्सच येतो रे हा डायरेक्ट असा.
बाबा हा डायरेक्ट बॉक्स येतो घाला.
गुलाबजामचा घेऊया डबा. हे बघ काय वाढवलंय बघ केवढं.
आपण भाई पिकनिकला चाललोय, 8 दिवस सामान घेतलं 2 महिन्याचं, आणि या आता काय थांबतच नाही आहेत.
क्रीम पाव घ्यायचे आज वहिनी रियाज म्हणून आल्यात.
कुठून कुठून काय काय घेऊन येतात. हा हा रेहायशी जागा वहिली चालवतात.
क्रीम पाव घ्यायचे, दो हात में मिले वो डालो.
अशा तऱ्हेने
नाही प्रूफ पाहिजे ना नंतर मग. हे बघ आलं भाई.
3,000चं बजेट हा एवढा केलेला आहे, फक्त 7 दिवसाचं हे बजेट.
6,500ची शॉपिंग.
ते सगळं या हाऊस की
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आता हा ब्लॉग जो आहे तो खूप मोठा ब्लॉग आहे आणि ही जी सिरीज होणार आहे आता मोठी सिरीज होईल या ब्लॉगची, कारण का आता आम्ही चाललो कोकणात फिरायला. आमची दरवर्षी ठरली ट्रिप असते आमची पावसाळ्यातली. आम्ही चाललो सावंतवाडीला. कोण कोण आहे, काय काय आहे ते तुम्ही बघून घ्या. इथे हा तन्मय गारेकर आहे जो दरवेळेला असतो माझ्या ब्लॉगमध्ये. ललित दादा आहे, खाली अथर्व, ऋषी वगैरे सगळे खाली उभे आहेत. हे आमचा सामान आता भरलेलं आहे. आमची आता 12:05ची गाडी आहे, आम्हाला लवकर निघायचं आहे. आपण भेटूया लवकर. बघा 7 जणांचं हे सामान आहे, जसे काय हे कायमचेच चाललेत आम्ही, कायमचेच राहायला चालले सगळे.
सेटलमेंट.
आणि हा पहिल्यांदा आमच्यासोबत येतोय Kokan ट्रिपमध्ये, मनोज पुजारी. तोंड दाखव रे. मनोज पुजारी हा पहिल्यांदा येतोय Kokan trip. As usual late झाला आम्हाला परत अशा तऱ्हेने.
तन्मय कारेकरमुळे
तन्मय गारेकरमुळे लेट झालेला आहे यावेळेला पण आम्हाला.
काय करणार आता आपण गावाला जातो, आपल्याला केवढी पॅकिंग करावी लागते गाईस, तुम्हाला माहिती आहे.
याचे नकरी बॅग बॅग यांची एक बॅग फक्त कॉस्मेटिकची आहे, स्किन केअरची फक्त बॅग आहे याची.
आणि ऐन टायमाला ह्याचे अल्पोपहार सगळे येतात.
हा
सगळे काय काय मागवतो, झेप्टो मारतो, झेप्टो.
मंचुरियनचं पीठ, मंचुरियनच्या पिठामुळे याच्या फक्त लेट केलेलं आहे आम्हाला.
स्किन केअर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे खूप महत्वाची असते.
हा, आणि ह्याच्यामुळे आता ट्रेन सुटली असती तर राहिली आज काय ठरवलं होतं मग.
ट्रेन सुटणार नाही कारण की आपण त्याचा टाइम मॅनेजमेंट केलेला आहे.
आता आपण पोहोचतोय मालाड स्टेशनला. आपल्याला लक्ष्मीवाली रिक्षा भेटलेली आहे, काका आपल्याला भेटलेत.
तिकीट
आपण आता पोहोचतोय
कॉमेंट्री करतोय, ब्लॉगर आहे तो
मालाड स्टेशनला.
काका फटाफट आपल्याला पोहोचवतात.
YouTube वर.
आपण आता पोहोचू लवकर दादर स्टेशनला. आपली गाडी 12:05ची आहे तुतारी.
आलाय मालाड आलाय, खूप वेळ झालेला.
मालाड स्टेशन आलेलं आहे. लवकर आपण ट्रेन मध्ये भेटूया.
मालाड स्टेशनला आपण आलेलो आहेत. हे बघा बोजा बोसके आपला. हे ह्याला त्याच चौकात तुम्ही बघितलं होता हा ऋषी तर नेहमी असतो.
एवढा सामान आहे. Air hostess.
आपल्या नेहमी बघा कुत्र्याने पण त्याला हाक दिलेली आहे. अशा तऱ्हेने सत्य आहे.
हे सत्य आहे, सत्य गोष्ट.
ट्रेन लेट आहे आपली मालाड स्टेशनला. आमचा एक पार्टनर बिचारा राम मंदिरला उभा आहे कधीपासूनचा. आता काय डबा मोज आपला, डबा बघ.
हे डबा मोठा जितवा. नाही नाही, तुला सांगायला
हा हा हा
अंधेरी गया.
अंधेरी गेली, आता येईल ना. 10:30ची आहे
नहीं अभी तक तो
ट्रेन भेटलेली आहे आपल्याला.
राम मंदिरला पोहोचलो.
वैताग ना.
अरे वा, एक विसरलो, जितू दादा आला आता.
आता आपण ट्रेन मध्ये बसलेलो आहे, गोरेगावला पोहोचलेलो आपण. तन्मय कार्यक्रमाचे काय फोन थांबत नाहीत. लेट करून पण भाऊ कंटिन्यू फोनवर आहेत आपले. आणि हे दुसरी आपली सुंदरी, त्यांनी पण लेट केला आपल्याला.
मी नाही लेट केलाय.
पावडर लाली करण्यामध्ये वेळ घालवला यांनी.
ती जड वस्तू कधी उचलत नाही.
हा हा जड वस्तूचा तिला फोबिया आहे.
जड वस्तू ती उचलत नाही. हा, फ्रजाईल एकदम. असं नका बोलू रे. त्याची पण इमेज आहे.
हा इमेज, आपला
एडिट करेल तो.
हाँ, उसका इमेज अपने से अच्छा एयर होस्टेस है मालूम.
इमेज आहे भावाची. अण्णा हे ब्लॉग मध्ये कट होईल नाही होईल याचा आपण नंतर डिस्कस करूया. ठीक आहे.
एडिट के लिए 40 रुपये उसको पे करना.
एडिटसाठी तुला एक्स्ट्रा पे करायला लागतील. आमचे जितू आता आलेले आहेत, जे आमचे शेफ आहेत आपल्या पूर्ण ट्रिपचे. चला आता पूर्ण गँग रेडी झालेली आहे 7 जणांची.
ए सात तिकडे काम बिगडा. सात तिकडे काम बिगडा.
आयला
आते को लेना पड़ेगा.
ट्रेन मध्ये आपण आलेलो आहोत. आता सगळे ते ब्लॉगर झालेत.
सध्या तरी कोण नाही. चलो गाइस, 12 बजने में 2 मिनट है.
Storage full, storage full.
भाई मी आजच घेतली विकत 100 GB
काय काय
storage.
Google मध्ये
SSD
नाही आपलं गुगलचं
अण्णा, जरा तुझा हात मोठा तो केस काढणार मला तो एकदम
Play Store, Play Store, Google Play Store मधून ना
ते गुगल फोटोज मधली घेतली की सिस्टम वाली घेतली?
इरिटेट करतो.
सिस्टम.
गुगल क्लाउड घेतली.
Google photoshoot.
Cloud मध्ये घेतली. 200 रुपये ना मंथली?
आपण सकाळी भेटूया आता. आता रात्र खूप झाले, सगळे झोपलेत, जास्त आपण ब्लॉग नाही बनवू शकत. वर अथर्व आहे, खाली चित्तूला झोपलाय, इथे मनोज आहे, तन्मय व्हिडिओ काढतोय, ऋषीदा, इथे दादाही आहे. उद्या सकाळी आपण बघूया पावसाळ्यातला Kokan कसं दिसतं ते आपल्या उद्या सकाळी बघूया. Good night.
जसं की आपलं स्टेशन आहे तसे स्टेशनवरती उभे राहिलं बघा, त्यांचे तोंडा बघून ठेवा. इथे उतरे लोक ब्रश करतात. कुठलं स्टेशन आहे?
अडवली.
आडवली. आडवली स्टेशन आलेलं. आता अजून भरपूर वेळ आहे त्याला सावंतवाडीला पोचायला.
एक दोन
ट्रेनमध्येच आमचे कॉफी सेशन चालू झालेलं आहे. किटली घेऊन आमचे शेफ आजपासूनच चालू झालेले आहेत कॉफी वाटायला इथे.
हे म्हणजे कुठे
अरे तन्मयला बरं.
हे लाट साहेब खाली आहे.
हे वडे घे तुझे.
हा
तसे नाही, अथर्व
एकच
घे तुझा वाडा, घे तुझा.
अथर्वच आहे, अथर्वच आहे.
तुझा वडा
शेफ काय बनवतो तुम्ही आज?
अरे पाऊस जास्त झाला तुझे.
Coffee, black coffee.
ट्रेनमध्ये किटली वेळेला आम्ही जे काम करायची आहे तिकडे घरामध्ये आता ते
मत लिखना. अजून कोण आहे?
अभिली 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 पहिला.
चिठ्ठ्या पडतायत.
अरे अभिचा लिहिलं ना ऑलरेडी.
नाही.
आता बघूया कोणाला काय काय कामं येतात. भांडी घासायची कोणाला येत आहेत, कोणाला साफसफाईचं येत आहे, कटिंगचं कोणाला कामं येत आहेत, ते आता बघूया.
मला माहिती आहे, मला साफसफाईचाच देणार आहे.
माझं लिहिलंय. वो अभी जिसका जैसा नसीब. I am owner.
ज्याच्या नशिबामध्ये जे येईल त्याला ते कामं करायला लागणार आहेत आपल्याला.
मला तर सगळंच करावं लागतं.
मी फक्त बटन ऑन करणार.
<laughs> चला अथर्व, चिटिंग नाही पाहिजे अजिबात गेम मध्ये.
हे आता स्टॉप करणार.
हे किती चिट्टे बनवले तू?
5.
हा बरोबर आहे.
तुला पण येतंय?
काय माझा फिक्स.
काय हेच
असं काय ना भाई, तू पहिल्यांदा येतोय, तुला काम करावं लागणार.
ह्याची पहिल्यांदा ना भांडी घासून
पहिले असं विसं करू नका, व्हिडिओ काढतो.
स्वतः सुचून घेतलं. हा.
जो पहले रूल क्या था, जो पहली बार आएगा वो
हा
वो भांडी.
बर्तन धोएगा.
हा,
तो बोल फिर.
आता हे काय?
आणि तू उठा तिच्यावरती.
चला आता गेमला सुरुवात झालेली आहे इथे. काय कोणाच्या नशिबात काय येतं ते बघायचं आता आपल्याला.
स्टॉप कर जरा.
मी उचलणार.
हा, म्हणजे जे
ह्याच्यावरती टाक.
चला हा याच्यावर टाक.
हा मी उचलणार.
तोच उचलणार आपण.
जे नाव येईल ना ते भांडीसाठी, म्हणजे
कामं वाटप, कामं वाटप. ए काही टाक, काही टाक येतोय.
पहिलं काम अभी
अरे
हा ह्याच्यात टाक ना माझ्यात.
काम.
म्हणजे तो उचलेल त्याच्यावर.
चला चला
टाक.
यायला हे घे ना.
अरे
चला,
हे काय आता पहिला?
हे रुक, पहिला भांडी घासायला.
दोन कोणतं
हा, दोन भांडीसाठी
थांब थांब,
सिंगल नाही नाही सिंगल सिंगल
दोन उचल.
सिंगल.
सिंगल.
सिंगल भांडी घासणारा सिंगल.
आता बघूया कोणाचं नाव आहे ते.
अभि
लकी कोण आहे तो?
ऋषी.
अशा तऱ्हेने सलावाप्रमाणे भांडी घासाचा मान ऋषिकेश वाडेकरांना मिळतोय.
एक नंबर.
बिचारे 2023 पासून भांडी घासतात ते 2025 पर्यंत.
फिक्स आहे तुझा, तुझा फिक्स आहे.
बिचाऱ्यांचा नशिबात फुटका आहे.
आता काय?
हे पण दोन माणसं बघितलेली आपण.
हा,
लकी राजाला.
दोन राऊंड.
घाबरू नको.
आता बघूया दुसरा नाव कोणाचं आहे, लकी कस्टमर कोण आहे तो दुसरा.
तू स्टॉक पण
भांडीच ना? नाही, थांब ना. टास्क टास्क बघ, टास्क.
आता बघूया दुसरं नाव कोणाचं आहे ते बघूया आपण.
साफसफाई.
साफसफाई.
साफसफाईमध्ये कोणाचं नाव येते बघूया. तो लकी चॅम्प कोण आहे?
अभि.
ये माझं नाव आलेलं आहे टॅरेस.
साफसफाई बरं झालं, बरं झालं.
टेरेस साफ करणं.
आता हे माझं नाव आलेलं आहे टॅरेस साफ, टॅरेस आणि
टेरेस साफ करा.
टेरेस साफ.
सगळं साफ करण्यामध्ये माझं नाव आलेलं आहे. आता दुसरं नाव बघूया कोणाचं येतंय.
भांडी.
साफ साफसफाई, साफसफाई.
साफसफाई.
साफसफाई दुसरा बघूया कोण येतंय, माझ्या मदतीला कोण येत आहे.
तन्मय.
Atharva.
Atharva Dhotre as usual.
बाव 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 बाव.
Same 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 same.
अथर्वनी Mop घेतलेला त्यासाठी खास.
आता एकच एक अटीतटीचा सामना.
आता
आटीतटीचा सामना आहे हा खूप.
आता मोठा टास्क.
खूप अटीतटीचा सामना.
भांडी.
याच्यामध्ये बघूया कोण भांडी घासायला येत आहे, तन्मय येतोय की मनोज अण्णा येतोय.
अक्षरशः उन्हात आला.
तो पाणी भरणार.
दिक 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 दिक.
भांडी.
भांडी
भांडी.
दिग दिग भांडी.
भांडी जी मोठं टास्क आहे भांडी.
दिग दिग भांडी.
मनोज.
मनोज मनोज दोन अण्णा, दोन अण्णा भांडी घासायला आलेले आहेत अशा तऱ्हेने.
पहिले
तन्मय बटन चालू करणार आहे फक्त.
तन्मय फक्त बटन चालू करणार आहे पाण्याचं.
नाही, तन्मय आता याच्या बरोबर ना.
इतनी खुशी.
कटिंग और ये सब
कटिंग चॉपिंग मध्ये
कटिंग चॉपिंग.
कटिंग चॉपिंग तन्मय कारेकर.
पाणी भरणे.
तन्मय कारेकर.
पाणी भरणे आणि ब्लॉग काढणे तुम्ही काढणार ब्लॉग.
ए दोन भाऊ लादी साफ करणे आणि
चला म्हणजे आता हा
<laughs>
काम झालेले आहेत.
आता आता ऐकून घ्या.
चला काम डिवाइड झालेले आहेत.
आता कसं आहे माहितीये, आता असं आहे, आता घरी गेल्यावरती सगळ्यांनी साफसफाई करायची.
हा
ओके.
हे आपण पेपर प्लेट घेऊया ना.
अरे सुन ना यार, सिरियसली असं पहिला आपण साफसफाई सगळ्यांनी करायची, ठीक आहे.
ते नाही ना, ते भांडी काढायचे.
संध्याकाळी ह्या दोघांपैकी ठरवतील की कोण
कधीची भांडी
भांडी
भांडी घेणार ते, आणि तुम्ही दोघं तुम्ही दोघांमध्ये ठरवा की तुम्ही
घासणार आहेत.
कोण झाडू मारणार? झाडू आधीपासून.
कोण जाणार. एकाने टेरेस एकाने खाली संध्याकाळी.
हा संध्याकाळ. दादरवरनं जेव्हा आम्ही जातो सावंतवाडीला तेव्हा ट्रेनमध्ये आपले YouTube फॅमिलीचे काही सबस्क्रायबर्स भेटले आपल्याला. बराच वेळ आपल्याशी ते बोलत होते. त्यांना आपल्या व्हिडिओबद्दल त्यांना काय आवडतं काय नाही आवडतं हे सगळं त्या गोष्टींनी माझ्याशी शेअर केल्या. बराच वेळ ते माझ्याशी बोलत होते. पण बरं वाटतं जेव्हा आपण केलेलं काम लोकांपर्यंत पोहोचतं आणि लोक त्या कामाचा आपल्याला ॲप्रिशिएट करतात. हे खूप अभिमानाची गोष्ट होती माझ्यासाठी खास करून, कारण का माझ्यासोबत हा अनुभव पहिल्यांदा घडला होता. तर तुमचं सगळ्यांचं प्रेम आणि आशीर्वाद माझ्यासोबत असाच राहील अशी मी आशा बाळगतो. तर तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. या मंडळीचा ब्लॉगमध्ये मला घेता नाही आलं काही कारणामुळे, तर मी त्यांचा फोटो अपलोड केलेला आहे. हा, तर ती मंडळी जर माझा ब्लॉग बघत असतील तर तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद आणि माफ करा तुम्हाला मला ब्लॉगमध्ये नाही घेता आलं त्यासाठी. फायनली सावंतवाडीला आपण पोहोचलेलो आहे. इथे सगळे सामान आलेलं आहे आपल्या इथे.
आपली तुतारी.
आपली या गाडीला आपण आलो की आपली गाडी 11003 तुतारी एक्सप्रेस, दादर सावंतवाडी.
व्हिडिओ आहे पूर्ण. ए, बघितलं का आतमध्ये?
हा हा बघ, सगळं सामान चेक कर.
इधर ही रुकेगा ट्रेन, किधर जाएगा नहीं.
नाही देखणार.
हा, वातावरण पण चांगलं आहे, पाऊस नाही आहे.
आता ही संध्याकाळी परत रिटर्न मारणार ना.
आता आमची रिक्षा येत आहे, रिक्षा येत, आम्ही रिक्षा डायरेक्ट जाऊ घरी.
इकडेच उभी असते आता ते लॉक कर.
तुम्हाला घरही दाखवतो, घर कसं आहे दादाचं एकदम. अण्णा काय एक तरी बॅग घे.
अरे अण्णा, अशी कशी लावतो तू यार?
पडते 10 वेळा त्याच्या अगोदर.
नाही रे.
चला.
ते दोन जमेल का ते बॉक्स जमा.
हा तो नाही नाही, अत्र घे, अत्र.
पकडेल तो हे.
अरे ले का अण्णा, चल अण्णा.
दे ना याच्याकडे, अण्णाकडे दे, तो पकडेल. त्याला काय येताना त्यांनी काय घेतलं तुला माहिती नाही ना.
चला,
तो मासा घेऊन देव मासा
आता मार्गस्थ होऊया जेवायला.
देव मा
देव मासा घेऊन चाललाय ह्याच्यात,
आम्ही संसार घेऊन चाललोय आमचा.
लकी लकी
संसार घेऊन चाललोय आपण आपला.
बघू शकता, हे बघा केवढा संसार आहे.
केवढा संसार आहे 7 दिवसाचा.
गणित बघू काय होणार आहे.
तो बघा, तो बघा, तो एक घेऊन येतो अर्धा संसार तिकडे.
आज ऑमलेट नहीं, तेल का ऑमलेट बनेगा.
हार्दिक पांड्या
हा.
हेल का आपलं
आम्ही काय काय खाणार आहे, सगळ्या रेसिपीज
त्या ह्याच्याकडे जेवायला बाहेर,
हा
तुमच्याकडे येणार आहे.
ह्याच्याकडे जेवायला लागेल ना.
हा, आज संध्याकाळी बनणार आहे चिकन कोरमा,
ये
आणि
चिकन सुक्का, चिकन कोरमा. स्टार्टर साठी आहे चना कोळीवाडा.
चना कोळीवाडा गेल्या वर्षी जात
नाही नाही, या वर्षी वेगळा आहे. आपण यावर्षी कोळीवाड्यातून चणे आणलेत, त्यामुळे चना कोळीवाडा म्हणजे तसा वाला आहे.
हिरवा वाटा, हिरवा चणा.
पण भलेल नाही केलं तर चला वर आणि कोळीवाडा खाली.
ब्लॉग वरती बनून राहा, ब्लॉग मिस करू नका.
हा.
अजिबात मिस करू नका एक पण मुवमेंट.
आणि माझा चॅनल लवकरच सबस्क्राईब करा, सबस्क्राईब
प्रत्येका सेकंड वरती मजा आहे.
काय
सबस्क्राईब,
तुम्ही कंटिन्यू
हा,
तुम्ही कंटिन्यू
लाईक करो, फॉलो करो,
और सबस्क्राईब करो.
और शेअर करो, ए और शेअर करो.
सबस्क्राईब करो. आता घे, आता दूर निघणार.
पूर्ण असा व्ह्यू घे होय, असं सगळं.
हे ड्रोन शॉट आहे, ड्रोन शॉट, ड्रोन शॉटच आहे. केला केला.
रे इधर देखो रे. मित्रांनो, सावंतवाडी स्टेशन आहे आणि सावंतवाडी स्टेशनच्या बाहेरच हे प्राजक्ता हॉटेल प्राजक्ता आहे. इकडचं जेवण खूप उत्तम असतं. आता ह्यांच्या थाळीमध्ये काय काय मिळतं हे तुम्हाला दाखवतो आम्ही. थाळी आलेली आहे. थाळीमध्ये भात, इथे कोशिंबीर, सोलकढी, सुका चिकन आणि हा रस्सा आणि चपाती अशी आपल्याला पूर्ण थाळी भेटते. चिकन थाळी, हॉटेल प्राजक्ता आणि ते समोर सावंतवाडी स्टेशन आहे, बरोबर आहे समोर. आता आपण जेवणाचा आस्वाद घेऊया. चला,
अप्रतिम,
कसं जेवण?
एक नंबर.
दादाची फिश थाळी आली आहे. ही सौंदाळा आहे, भात, हा हे काय दादा बांगड्याची कढी आहे, भाजी आहे वालीच्या शेंगाची आणि एक आहे जवळा आणि कोशिंबीर.
कढी बांगड्याची, ही शेवग्याची, हे जवळ आहे.
ही आहे त्यांची फिश थाळी, बघू शकता फिश थाळी, ही चिकन थाळी. नक्की या व्हिजिट करा जेव्हा तुम्ही सावंतवाडीला याल हॉटेल प्राजक्ताला. जेवण एकदम उत्तम आहे, चुलीवरचं जेवण आहे खास करून आणि गावची टेस्ट. या वाटणवरून समजत असेल की जेवण किती उत्तम प्रकारचं आहे. सगळं जेवण झालेलं आहे इकडचं. हे बघा, त्यांचं इथं झालेलं आहे, ते अजून जेवत आहेत.
हा तिसरा प्लेट आहे.
आपला डावरा, म्हणजे तिसरा प्लेट आहे. आवरा काय जेवताय अजूनपर्यंत. पैसे वैसे गर्दी तुम्ही बघू शकता हॉटेलमध्ये. जेवण झालंय सगळं आमचं. आता आम्ही चाललो आहे दादाच्या घरी. हे काही काका आम्हाला घ्यायला आलेले आहेत, बघू शकता त्यांची इको गाडी आता आम्हाला घ्यायला आहे.
वॉशिंग करतो मी घरी. गाडी आहे, कशाला वॉशिंग करतो?
सामान बघू शकता, सगळं पाठी ठेवलंय.
सामान सगळं पाठी गेलेलं आहे आमचं. अर्धी माणसं आमची पुढे गेली आहेत. मनोजांना, ऋषी यांना आणि जितू आता पुढे गेलेत. मी, दादा, अथर्व त्यांना आम्ही या गाडीत आहोत.
तुम्हाला खाली सोडायला येतो मी घरी.
आता आम्ही चाललो आहोत आपल्या घरी. घर आपल्याला लवकरच बघूया, सरप्राईज आहे ते. तुम्हाला घरलाही दाखवतो दादाचं. डेस्टिनेशन घर, ड्रीम डेस्टिनेशन. दरवर्षी पावसाळ्यात आम्ही इथे येतो. ते आमचं डेस्टिनेशन घर सावंतवाडी.
घर ओपनिंग करतोय.
सगळ्यात महत्वाची चावी हे बघा.
महत्वाची चावी आहे ही. आपला 7 दिवसाचं जे घर आहे त्या घरात आपण आलेलो आहे. Welcome to Sawantwadi. चला आता साफसफाई करायची आहे आपल्याला.
परत पुन्हा भेटू थोडा वेळ साफसफाई करून.
थोड्या वेळाने तुम्हाला परत भेटू. आता साफसफाई करायची आहे. अर्धी जण यायचे बाकी आहेत, अर्धी जण येत आहेत. चला थोड्या वेळाने तुम्हाला भेटूया परत. चलो मच्छी को छोडने.
स्किप कर ना.
चला आरामात हा. एकदम पाय एकदम घट्टला.
अभी व्हिडिओ बनव.
हे काय व्हिडिओ चालू आहे आपला, ब्लॉग चालू आहे भाई.
नाही, याचा नॉर्मल पण एक व्हिडिओ बनव.
हे आणलं व्हिडिओ.
आता हाय जम्प.
या बाबू, या बाहेर या. राहू दे, भांडे आतमध्ये राहू दे.
चला आता आम्ही चाललोय वेंगुर्ल्याला, वेंगुर्ला बंदर बघायला, कारण का थोडीफार आपल्याला शॉपिंग करायची आहे, थोडं सामान घ्यायचं आहे. आपण वेंगुर्ल्याला चाललोय. तर चला सगळ्या गाडीत बसायचं तर बस.
पाठी बसणार.
नाही मी कॉर्नरला बसतो ना इथे व्हिडिओ काढायला.
बाईक फिटनेस आहे.
हा हा ओके, चला चला. गेटमॅन लवकर गेट लाव, चल बस लवकर.
आम्ही कांचो.
ए थांब थांब दादा, बंद नको करू. ए ते लावा
डिक्कीमध्ये आपले दोन माणसं डिक्कीत बसले.
ए भाई बंद कर. हे खिडकी खोला, मागची गुदमरते.
आरामात रे.
पकडा तर काय पण नाही.
हा झालं बस.
आपले डिक्कीत बसतात माणसं इथे.
चलो.
चला साहेब चला.
एसी लागून अंकल.
आपण वेंगुर्ला बंदरला आलोय. ते वेंगुर्ला बंदरला हे काम चालू आहे इथे बंदराचं. तिथे फिशिंग करतायत, आपण बघूया चला कसली फिशिंग आणि काय पकडतायत. हळू. हा बफर नाही,
अरे पफर आहे फुगलेला आता.
फुगलेला
असंच रे, असंच हे दे त्यांका, त्यांका केंड होय रे, दे त्यांका, आतीच दी त्यांका. ए माझ्या अरे मासळी काढ बरं उतरली तर अजून 2-3 नग.
ते पाणी टाक ना, ते घेऊन जाऊया.
हा एक पटलो ना ते 2-3 नग ते
बफर आहे,
बफर फिश आलेला आहे जाळ्यात.
बघ, ते बघ. हा ते बघ, तो त्यांका दी केंडी त्यांका आतीच दी त्यांका.
छोटा आहे.
हा लाईट हाऊस आहे, तो राईट साईडचा एक वरती जिना जातो. आता 7 वाजत आले, त्यामुळे सगळं आता बंद होत आलंय. त्यामुळे फक्त तुम्हाला थोडंसं दाखवतो. पुढे हा अजून वर रस्ता जातो, वर जाऊन तिथे वर कनेक्ट होतो तो. वरूनही तो आपल्याला पूर्ण व्ह्यू दिसतो. आता 7 वाजलेत, आम्हाला ओरडतायत खाली या करून, तर आम्हाला परत जावं लागेल. खाली बघू शकता आपल्या अर्ध्या रस्त्यावरती आपले गँग फोटोशूट चालू आहे. या लोकांच्या सगळ्यांचे फोटोशूट काय संपत नाहीयेत आपले. हे चला माझ्या पुढे वाटते. आता परत आम्ही चाललो घरी. आम्ही इथे वेंगुर्ला बंदरला ह्याच्यासाठी आलेलो की आम्हाला खेकडे मिळतील. संधी दुपारी पण आम्हाला खेकडे खायचे होते, पण आम्हाला खेकडे नाही मिळाले. तर आता बघूया, आपलं चिकनच घेऊया आणि आता आपण चिकनच करावं लागेल. आपले शेफ काय बोलत चिकनचा?
चिकन लपेटा.
चिकन लपेटा. आज शेफचा आपण खाऊया चिकन लपेटा, बघूया शेफ कसे बनवणार आहेत ते.
आपल्या इथे लाईट गेलेली, तर त्याच्यामुळे मला पुढचा भाग शूट नाही करता आला. जो जेवणाचा भाग होता चिकन लपेटाचा, तर तो नक्कीच आम्ही नेक्स्ट टाइम जी काय नवीन डिश बनवू, जे आपले शेफ जितुदा बनवतील, नक्कीच मी ती शूट करेन आधीच. कारण का गावच्या ठिकाणी पावसामुळे लाईट येते जाते, त्यामुळे मला प्रॉब्लेम होतोय खूप गोष्टी शूट करायच्या, कारण का मोबाईलची चार्जिंगही तेवढा राहत नाही आहे. तर नक्कीच मी तुम्हाला प्रयत्न करेन पुढच्या डिश सगळ्या ब्लॉगमध्ये घेण्याचा. आणि हा पहिला दिवस झालेला आपला, आता अजून 4 दिवस ते 5 दिवस आपले बाकी आहेत या पूर्ण ट्रिपचे. तर तुम्ही नक्कीच व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला भरपूर काय काय बघायला भेटेल. आणि हा व्लॉग पहिल्या दिवसाचा डे 1 मी आता हा इथे संपवतो आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.